नमस्कार, आपण पाहतात Tarun Bharat. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि राजकीय घडामोडींना वेग आला आहे. अशातच कोल्हापूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीचं वातावरण तापलं आहे. जसा तसे उत्तर देण्यासाठी राजकीय पक्षांनी आपले उमेदवार मैदानात उतरण्यास सुरुवात केली. MahaVikasAghadi आणि Mahayuti मध्ये रंगतदार सामना रंगणार आहे. गेल्या 15 वर्षापासून महापालिकेवर दबदबा असलेल्या आमदार सतेज पाटील आणि मंत्री हसन मुश्रीफ यांचे राजकीय मार्ग वेगळे झाल्याने यावेळची लढत अधिकच रोमांचक झाली. कोल्हापुरात भाजप, शिवसेना, अजित पवार, राष्ट्रवादी, काँग्रेस आणि ठाकरे सेना असे 6 गट एकत्र येणार आहेत. कोल्हापूरचं राजकारण नेहमी महाडिक विरुद्ध पाटील यांच्या गटामध्ये राहिले. यावेळी देखील ते चित्र आपल्याला दिसणार आहे. महाडिक भाजपचा तर आमदार सतेज पाटील आणि खासदार शाहू महाराज यांच्या साथीने इंडिया आघाडीच्या माध्यमातून काँग्रेसचा झेंडा फडकवण्याच्या तयारीत आहेत. दुसरीकडे सतेज पाटील यांचा प्रभाव कोल्हापुरात कमी करण्यासाठी मंत्री चंद्रकांत पाटील, मंत्री हसन मुश्रीफ, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर, आमदार अमल महाडिक, खासदार धनंजय महाडिक हे आपल्या पद्धतीने खेळ्या रचत आहेत. अशाच नवीन नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी तरुण भारतच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.